बुधवारी पहाटे 3 ते सकाळी 8 या 5 तासात सोलापूर शहर ग्रामीण भागात तब्बल 109 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरात पाणी शिरलं. काही घरांची भिंती आणि छत कोसळल्याने कुटुंब उघड्यावर आले असून शहरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह आणि इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात एक मोठे झाड उमळून हॉटेलच्या छपरावर कोसळले. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. अण्णाभाऊ साठेनगर येथील मंगलाबाई रणदिवे यांचे घर कोसळल्याने त्यांचं संपूर्ण संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजलं असून वसंत विहार आणि बाळे परिसरातील अनेक घरात पाणी शिरलं असून शहरातील अनेक रस्ते जलमय झाले आहेत. झाडे उमळल्याने व वीज पुरवठा खंडित झाल्याने सामान्य जनजीवन विस्कळीत झालं असून दरम्यान या घटनेत घराची एक भिंत आणि छताचा काही भाग ढासळल्याने घरातील कपाट, धान्य, इलेक्ट्रॉनिक उपकरणे इत्यादी सर्वच संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजून खराब झाले आहेत. त्यामुळे सदर कुटुंब सध्या उघड्यावर आले असून वसंत विहार व बाळे परिसरातील अनेक घरात पावसाचं पाणी शिरल्याने या कुटुंबांची चांगलीच दमछाक झाली आहे. अचानक बरसलेल्या पावसामुळे खरीप पिकांनाही फटका बसला आहे.